नमस्कार. आज स्नेहसंमेलनासाठी जमलेल्या बालवाडीच्या कमी येते. नमस्कार. आज स्नेहसंमेलनासाठी जमलेल्या बालवाडीच्या पालकांचे, मुलांचे व आजी आजोबांचे मी आनंद निकेतन परिवारातर्फे मनापासून स्वागत करते. आपल्या स्नेहसंमेलनाबद्दल रुपालीताई थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी मी रुपालीताईंची ओळख करून देते. रुपालीताई आपल्या शाळेत गेल्या 10 वर्षापासून कार्यरत आहेत. रुपालीताई सगळ्या मुलांची, ताईंची लाडकी, सगळ्यांना मदत करण्यास तत्पर असणारी, हसरी आणि शांत स्वभावाची आहे. शाळेत काम करत असतानाच रुपालीताईने आपली पदवी शिक्षण पूर्ण केले, तसेच संगणकाचे CCC शिक्षण पूर्ण केले. अशा रुपालीताईचा आम्हाला सार्थ अभिमान व कौतुक वाटते. आता पुढील सूत्र मी रुपालीताईंकडे देते. धन्यवाद.
धन्यवाद अंजलीताई. सगळ्यांना नमस्कार आणि मनापासून स्वागत. स्नेहसंमेलनाबद्दलची शाळेची भूमिका थोडक्यात सांगते. शाळेचं वेगळेपण आपल्या स्नेहसंमेलनातून झळकते. स्नेहसंमेलनामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो, सभाधीटपणा येतो, हे तर आहेच, पण त्याचबरोबर आपल्या स्नेहसंमेलनाला एक थीम असते. कधी एखाद्या साहित्यिकाची ओळख करून दिली जाते, तर कधी मुलांच्या भावविश्वातील विषय असतो. यापूर्वी झालेल्या विषयांची यादी पाहिली तर हे आपल्या लक्षात येईल. शांता शेळके, सलील कुलकर्णी, संदीप खरे, विंदा करंदीकर, रंग, निसर्ग, आकाश इत्यादी. स्नेहसंमेलनाच्या सादरीकरणातही शाळेचे वेगळेपण दिसून येते. वर्गातील प्रत्येकाचा कार्यक्रमात सहभाग असतो. कोणत्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं हे ठरवण्याचे स्वातंत्र्य मुलांना असते. कार्यक्रमासाठी नव्या वेगवेगळ्या भाषेतील गाण्यांचा शोध घेतला जातो, त्याचा अर्थ समजून घेतला जातो. सादर होणारे नाटक पालकांनी अथवा ताईंनी लिहिलेले असते. स्नेहसंमेलनात वेशभूषेवर खर्च केला जात नाही. मुलांकडे असणारे कपडे वापरले जातात. पोशाख भाड्याने आणले जात नाहीत. अचूकतेचा आग्रह नसतो. त्यामुळे कोणत्याही दडपणाशिवाय मुलं कार्यक्रम सादर करतात. कार्यक्रमाच्या सादरीकरणाचा निखळ आनंद मुलं घेतात. उपलब्ध साहित्याचा वापर करून ताई कल्पकतेने पाठपडदा सजवतात. अर्थातच या सर्व कामात पालकांचा पण सहभाग असतो. आता यापुढील सूत्र मी अंजलीताईंकडे देते. धन्यवाद.
स्नेहसंमेलनाविषयी शाळेची भूमिका रुपालीताईंनी सांगितली. आता स्नेहसंमेलनाच्या विषयाच्या अनुषंगाने आपण वर्गात मुलांशी काय काय चर्चा करतो हे मी थोडक्यात सांगते. स्नेहसंमेलनाचा विषय मुलांच्या भावविश्वाशी निगडीत असतो. एकदा विषय ठरला की ताई मुलांशी त्या विषयावर भरपूर गप्पा मारतात. आजचा विषय आपला आहे पाऊस. त्या विषयाशी निगडीत बऱ्याच पुस्तकांचे वाचन वर्गात झाले. मुलांनी पुस्तक हाताळली, भरपूर चित्र काढली. पाऊस पडण्याआधी वातावरण कसे असते, पाऊस पडताना येणारे विविध आवाज, निसर्गात होणारा बदल, पाऊस पडला नाही तर, या अशा विविध मुद्द्यांवर मुलं त्यांच्या कल्पनेप्रमाणे व्यक्त झाली. असा एखादा विषय घेतल्यावर ताई आणि मुलांमध्ये सविस्तर चर्चा होते. मुले तो विषय समजून घेतात व व्यक्त होतात. मुलांची चित्र व गप्पा तुम्ही बाहेरील भिंतीवर लावलेले चित्र ते बघितलेच असतील, हो ना? धन्यवाद. आणि आता ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम आता लवकरच सुरू करूयात. धन्यवाद.
असं नाही, ते नाही बोलायचं. हवा आहे पाऊस मला रोज. थांब, आत्ता नाही.
अहो पाऊस मला रोज रोज आवडतो खूप.
परत एकदा म्हण, आवड हवा आहे.
पाऊस मला खूप रोज रोज हवा आहे मला रोज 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 आवडतो मला खूप.
मोठ्याने म्हण, मोठ्याने मोठ्याने म्हण, हवा. शुभ्रा म्हण.
सांगतोच आता त्याला बटन दाबताच पडायला.
शुभ्रा, तू खाली जा.
आणि छान हसत हसत.
व्हिडिओची पण सूचना
सगळ्यांसाठी सूचना आहे, आपल्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी फक्त आनंद घ्या बघण्याचा. आता कबीर आणि शुभ्रा कबीर म्हणाला, हवा आहे पाऊस मला रोज रोज, आवडतो मला तो खूप. शुभ्रा म्हणाली, सांगतोय आला त्याला बटन दाबताच पडायला.
दरवर्षी आपण क्रीडा महोत्सवाला सगळ्यांना बक्षीस देत असतो, भेट स्वरूपात आपल्याकडून पुस्तक देत असतो. आपण आता यांना इथे आपण शाळेकडून भेट म्हणून आपण बक्षीस देत आहोत.
आनंद देशील का तू? ढगांची गडगड, विजांची कडकड, ढगांची गडगड, विजांची कडकड, वाजत गाजत येशील का तू? रोज असा आनंद देशील का तू? पावसा रे पावसा येशील का तू? रोज असा आनंद देशील का तू? पावसा रे पावसा येशील का तू? रोज असा आनंद देशील का तू? थेंब थेंब तळ्यात पडशील का तू? थेंब थेंब तळ्यात पडशील का तू? होडीला माझ्या लपशील का तू? रोज असा आनंद देशील का तू? पावसा रे पावसा येशील का तू? रोज असा आनंद देशील का तू? पावसा रे पावसा येशील का तू? रोज असा आनंद देशील का तू?
दराव एक
ओळखलं का? म्हण दराव.
ओळखलं कळाव.
आवाजच
आवाज माझा पुरेसा पटायला.
हिमानी.
आम्ही सगळ्यांचा लाडका, जेव्हा आवडतो तुम्हाला दोडका.
तसा तसा.
वृषांक म्हणाला, डराव डराव ओळखलं का राव, आवाजच माझा पुरेसा ओळख पटायला. हिमानी म्हणाली, तसा आहे मी सगळ्यांचा लाडका, जेवढा आवडतो ना तुम्हाला दोडका. छान नाचायचंय बरं, मस्त.
आम्ही मोठे राव. सागर म्हणती उगाच मोठा, भव्य किती डबक्यातील लाटा. सागर म्हणती उगाच मोठा, भव्य किती डबक्यातील लाटा. सागर नुसते नाव, सागर नुसते नाव. आम्ही मोठे राव, मोठे राव, मोठे राव. खोल असे ना याहून काही, अफाट दुसरे जगात नाही. हाच सुखाचा गाव, हाच सुखाचा गाव. आम्ही मोठे राव, मोठे राव, मोठे राव. चिखलास भोवती आमच्या सुंदर शेवाळ कसं दिसे मनोहर. चिखलास भोवती आमच्या सुंदर शेवाळ कसं दिसे मनोहर. स्वर्ग न दुसरा राव, स्वर्ग न दुसरा राव. आम्ही मोठे राव, मोठे राव, मोठे राव. आम्ही मोठे राव. सागर म्हणती उगाच मोठा, भव्य किती डबक्यातील लाटा.
नुसताच पाऊस नको बर का, सोबत हव्या गार गार काढा.
नंतर
नंतर जायचं फिरायला, नंतर जायचं फिरायला.
गाडीत नाही बर का?
गाडीत नाही बर,
गाडीत नाही का? गाडीत नाही?
गाडीत नाही बर का.
मग कसं?
मग कसं?
सर सर
सर होळीतून दूर दूर जाऊया.
हो. शाबास, जा. सृजन म्हणाला, नुसताच पाऊस नको बर का, सोबत हव्या गारगार गारा. श्रावणी म्हणाली, नंतर जायचंच फिरायला, गाडीत नाही बर का, मग कसं? सरसर होडीतनं दूर दूर जाऊया. नाचायचंय मस्त.
सर सर होडीतून दूर दूर जाऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया. हातावर टपोरल्या गारा झुलूया, हातावर टपोरल्या गारा झुलूया.
आईचं ताईचं आज चुकवून डोळा, भिजलेल्या झाडाखाली होऊ सारे गोळा.
आईचा बाईचा आज चुकवून डोळा, भिजलेल्या झाडाखाली होऊ सारे गोळा. वाऱ्यामध्ये धीरे धीरे भिंगरी होऊया. हळूहळू साठले हे अंगणात पाणी, सांग मला ढकलले पाण्यामध्ये कोणी. हळूहळू साठले हे अंगणात पाणी, सांग मला ढकलले पाण्यामध्ये कोणी. डुंबताना पावसाची गाणी गाऊया. तुझी होडी माझी होडी कोण रे पुढे, खेळाच्या या नादामध्ये शाळा पुढे. तुझी होडी माझी होडी कोण रे पुढे, खेळाच्या या नादामध्ये शाळा पुढे. आनंदाच्या झुल्यावर सारे झुलूया. हातावर टपोरल्या गारा झुलूया, हातावर टपोरल्या गारा झुलूया.
पावसा पावसा ये रे, पटकन ये, लवकर ये, पण कसा कसा? गाण्यातून ऐक, नाचातून बघ आणि हे तसा तसा तसा.
तो म्हणाला, पावसा पावसा ये ये, पटकन ये, लवकर ये, पण कसा कसा कसा? अर्निका म्हणाली, गाण्यातून ऐक, नाचातून बघ आणि ये तसा तसा तसा. छान नाचायचे.
कळकळ आभाळातून माझ्यासाठी खाली तुला वाक. कळकळ आभाळातून माझ्यासाठी खाली तुला वाक. मला पाऊस आला माझ्या अंगणात, भिजवून टाक मला, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक. एक नाही दोन नाही 160, पावसाची गाणी सारी मला तुलतात. एक नाही दोन नाही 160, पावसाची गाणी सारी मला तुलतात. काय आता अर्थ मला काही, काय होते सुरुवात, काय शेवट. मला पाऊस आला माझ्या अंगणात, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला. हळूहळू गोळा कर एक एक ढग, आधी आधी झिम झिम धो धो हळूहळू थोडा एक एक कधी कधी झिमझिम धुळा धुळा, कधी कधी गारा गारा सुसे त्याच्या दारा, कधी कधी चुप सरी सरी. पाऊस आला माझ्या अंगणात, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक. आभाळातून माझ्यासाठी फुल वाटतो. पाऊस आला माझ्या अंगणात, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक, भिजवून टाक मला, भिजवून टाक.